नाही.
अरे भाई, पोलीस वाल्यांचं काही लक्ष नाही.
हा bhaiya gaikwad बोलताय का? ठीक आहे, पैसे दे तो बापू.
त्या पेट्रोलिंगच्या गाड्या फिरायच्या ना पहिले, केस पायवरती की
एकदम मजा दिसते.
पण ज्याच्या
छोटे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर 2 दिवसापूर्वी माथेरानवरनं वापस आलोय आम्ही. तर त्यानंतर आम्ही काही बाहेर निघलोच नाही मित्र म्हणून. तर आता थोडं बाहेर चाललोय मी मित्रांकडं, तर बघू काय काय होतं आज ते. आता प्रेमला कॉल केला होता, तर काय मुलं ते DDL वरती बसलेले म्हणे, तर आता जाऊ आपण तिकडं. ए भाऊ, कधी आला कन्नडला?
काय म्हणतो भाई? आताच.
एक बी ब्लॉग मध्ये येईल नाही बरं का तू,
सांग रे याला, त्याला घेत बी नाही येणार आपण.
त्याच्यामुळे तुला घेतोय मी आता. बोर होतंय रे, बोर होतंय लय.
मग काय करतो? चल ना, कटिंग करायला चल ना मग.
केस काप. तुला करायची कटिंग?
चल ना.
चल मग, कुठं जायचं?
नटराज.
चल
चल चल रे. व्हिडिओ घेतो गाडी चालवत.
चल. आपण नटराज शिवाय कुठे जात नाही कटिंगला. 100 रुपये देतो, एकदम थाटात कटिंग वगैरे करतो मस्त. काय म्हणतो तुझं?
ओय, कॉलेज कधी सुटणार आहे हो?
काय माहिती भाऊ, 5ला सुट. अरे आता येईल दिसलं होतं मला.
कुठं इथं का?
अरे इकडं बाहेर.
त्याला आवाज द्यायचा, चाल म्हणा कटिंग करायला.
अरे ते 2-3 होते, तिघ जण होते. ते सुदर्शनला त्याचं काहीतरी काम निघलेलं आहे. आता सोबत प्रेम आणि मी आहे. अरे ते दुकान बंद होतं ना रे,
हा ना, काही नाही, इथं ओके मध्ये thank you ना.
इथे करायचं मी पहिले.
लहानपणी.
काय म्हणतो काका, कटिंग करायची होती? दोनों बाई, दोनों तो बाई. तू बी 3 कॅमेरावाला घेऊन टाके का आता?
पाहू ना, अजून स्वतः पैसे कमवायला लागले घेऊन बाबा या बाईक करी.
अरे प्रते, अरे आता कटिंग केली राव ती, मला पटत नाही रे ती कटिंग. दाखव बरं कटिंग.
भारी दिसते ना भाऊ यार.
<laughs> काय भारी दिसू राहील ती, केस
नाही रे, ओजी दिसती.
एकदम मजा दिसते.
पण ज्याच्याकडे करायची होती त्याच्याकडे केली नाही.
पायवरती की छोटे, साईडने बघ.
हा ना, ते पोतलं मला पोताकडे गेले का तुम्ही?
फेड वगैरे नीट नाही केली त्यांनी, फेड नीट नाही केली.
तुला बोललो होतो पोताकडे नको तू.
<laughs> कुठं कुठं
अशी करतो मग तू पोत्यावर नको बसू.
कशावर? पत्र?
पोता पोता ते खाली.
अच्छा पोत्यावर.
हा.
अरे पोत्यावर कुठं बसलो होतो, चांगल्या दुकानात गेलतो.
नटराज मध्ये गेलतो काय?
नटराज कायचं, नटराज मध्ये जायचं होतं आलम इकडं, आणि ते नव्हतंच तिथं दुकान.
हा. नाही रे, भारीच ती तुला डार्क केली असेल साहेब, मस्त होती यार.
त्यांनी लई फिक्की करून टाकली.
ओके म्हणजे एकदम ओके मध्ये पण आहे, लगेच उघडून जाईल, लगेच काही ताण आहे.
हा 5-6 दिवस ताण आहे आता.
लय ताण आहे.
अरे काय यार, नेक्स्ट ट्रिप कधी मारायची? लय बोर व्हायला लागलं रे 2 दिवसापासून.
अरे तर घरचे सोडणं झाले आता काय.
अरे आजच गोत्या म्हणाले करी सोडा ना म्हणून.
हा अरे बाबा एकटा एकटा
अरे गेलतो सुदर्शन सोबत गेलतो रे, असं टाइमपास टाइमपास.
मग कॉल तर करायचं एक.
यायला फोन केला होता, हा म्हणे काय म्हणे मी नाही येत म्हणे.
अरे भाऊ, चोरी बिरी चालू आहे साईड, माहिती का याला?
कुठं चोरी चालू आहे?
अरे भाऊ, कन्नड चोरी चालू घेत तरी आधीच घरची घरी नाही माहिती का?
नाही मला बी नाही माहिती. चोर आहे कुठं आले चोरी?
पुण्याला गेले. तुम्ही काय डोक्यात पडेल काय? माहित नाही काय कन्नडची खबर तुम्हाला काही?
अरे खरं ना भाऊ, शपथ माहित नाही.
अरे बाप, तुला भेटू दाखवू डायरेक्ट भाऊ.
हा व्हिडिओ शेअर कर मला, युट्यूबवर टाकून देईन मी, काय विषय नाही.
अरे भेटू म्हणजे भाऊ डायरेक्ट टोली द्यायची माहिती का, 10-12 जणांची ती.
टोळी खरं?
हा.
अरे पण ते तुम्हाला माहिती का, त्या पेट्रोलिंगच्या गाड्या फिरायच्या ना पहिले 11-12 वाजता फिरायच्या, आणि कधी कधी 1 पर्यंत 2 पर्यंत चालायच्या.
भेटता भेटता कधी कधी भेटता रे.
हा आता ते एक बी नाही, आता 2 महिने झाले एक बी पेट्रोलिंगची गाडी फिरत नाही.
अरे भाई पोलीस वाल्यांचं काही लक्ष नाही इथं.
अरे पेट्रोल मला पेट्रोल नाही यांच्या गाडीत. काय पेट्रोल
ए जाऊ दे यार, म्हणून मी असं येत नाही यार, कुठं जाऊ दे यार. काही काही म्हणतो हा.
का आलं पेट्रोल संपलं म्हणे डायरेक्ट.
मग काय पेट्रोल जातच नाही त्यांना. त्याला फोन कर तू, त्याला फोन कर.
जाऊ दे भाऊ, जाऊ दे, जाऊ दे भाऊ.
आपलं काय रे, bhaiya gaikwad फोन कर,
ए मी खरं सांगतोय.
bhaiya gaikwad फोन कर.
अरे करतो ना भाऊ, ते जाऊ दे.
थांब, मी bhaiya gaikwad फोन कर, नंबर येते माझ्याकडे आहे नंबर. थांब. हॅलो, हा bhaiya gaikwad बोलताय का? हा इथं आमचे पेट्रोल संपलं वाटलं पेट्रोलच्या गाडींचं. हा थोडं पाठवून द्या ना. का तुम्ही आता
नाही रे, त्याला कुठे बोलवतो. अरे मुंगी
नाही, तुम्ही येऊन जा, थोडं पेट्रोल टाकून द्या फक्त. हा ठीक आहे ठीक आहे, पैसे ते तो बापू.
पकडून घेऊन घे.
तो का? हा, आहे ना प्रेम भाऊ नाही तुला.
असं असं पोट दुखलं राव.
नाही, त्याचा फोन केला मी, तो म्हणे माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी तुला कुठे देऊ?
50-50 रुपये पेट्रोल टाकलं.
काय काय म्हणे, काय म्हणे, नीट म्हण.
अंडर पॅन्टीला खड्डे पडले, मी कुठे देऊ म्हणे तुला पैसे? सोडलं म्हणते ना.
अरे बा, अरे बा, काय झालं हो?
अरे का असं होतं प्रत. तर मित्रांनो, कटिंग जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर भैया भाऊचा नंबर माझ्याकडे असेल तेवढं सेव्ह करून ठेव.
आता प्रतीक नसला तर प्रतीक भाऊ पाठवून देईन तुम्हाला, नसला तर हा प्रतीक भाऊला
आहे आपल्याकडे आहे. पप्पाच म्हण त्याच्या.
तर कटिंग कशी वाटली मागून बघू शकता. कमेंटमध्ये नक्की कळवा की ही करायला पाहिजे होती की नाही करायला पाहिजे होती. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.